मुख्यमंत्रीपदावरनं sanjay raut यांनी फडणवीसांना चिमटे काढले. devendra fadnavisांच्या जागी इतर कोणी आणलं जातंय का, असा सवाल sanjay rautांनी उपस्थित केलाय. शिवाय फक्त गृहमंत्रीपदावरूनच सत्ता स्थापना थांबलेली नाही, असंही त्यांनी सुतोवाच केलंय. उद्यापर्यंत उलगडा झाला नाही तर आम्ही पुस्तक उघडू, असा इशाराही sanjay rautांनी mahayuti ला दिलाय.
पण एका गृहमंत्री पदावरून हे सरकार लटकलेलं नाही, यामागे काही वेगळे कारण आहेत का?
तुमच्याकडे काय माहिती? तुमच्याकडे काय माहिती?
आमच्याकडली माहिती आम्ही देऊ ना, पण फक्त एक गृहमंत्री पद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही. त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना, की वेगळा काही आहे का, की फडणवीसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जातंय का, त्यासाठी थांबलंय का? पण फक्त एक गृहमंत्री पद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही. अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सरकार बनवलेली आहेत, आपल्या मित्रांबरोबर बनवली आहेत, स्वतंत्रपणे बनवली आहेत, प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेले आहेत. त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना, की वेगळा काही आहे का, की फडणवीसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जातंय का, त्यासाठी थांबलंय का?
राजकीय डोकी दुखी.
तर या सगळ्या गोष्टीचा उलगडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही ते पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू.